नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. दानोळी फाट्यावर मोटरसायकल झाडावर आदळून एक जण जागीच ठार. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर दानोळी रोडवर दानोळी फाट्याशेजारी अति भरधाव गतीने जाणाऱ्या मोटरसायकलवरील चालकाचा ताबा सुटून मोटरसायकल थेट झाडावर आदळली. या अपघाताच्या घटनेत एक जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. बिपिन बाबगोंडा पाटील, वय वर्षे चव्वेचाळीस, राणा उदगाव रोड, रेल्वे स्टेशन, जयसिंगपूर, तालुका शिरोळ हा अपघातात ठार झाला आहे. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास बिपिन पाटील हा आपल्या ताब्यातील हिरो स्प्लेंडर मोटरसायकलवरून वडगावहून कुंभोज दानोळी मार्गे जयसिंगपूरकडे येत होता. यावेळी बिपिन पाटील भरधावपणे मोटरसायकल चालवत होता. दरम्यान मोटरसायकलवरील ताबा सुटल्याने मोटरसायकल थेट रोडच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली. यावेळी त्याचा अपघातात मृत्यू झाला आहे. दरम्यान स्वतःचे मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी पोलिसात मयत बिपिन पाटील याच्यावर कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, चारशे सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Balasaheb Chavan करीत आहेत.